आता LIVE आलो.
हॅलो फ्रेंड.
थांब, अजून चालू नाही झालो मी. थांब.
म्हणू का?
म्हणजे आता तर ते चालू आहे. आता हळूहळू तुला सगळेजण जॉईन होतील आणि
Hello friend, my name is Sharayu.
<laughs> आता हळूहळू तुला सगळेजण जॉईन होत आहेत. आणि भरपूर दिवस झाले आपण ना व्हिडिओ टाकत आहे आणि ना तुझे काही व्हिडिओ टाकत आहे इथं इंस्टाग्रामला. आता भरपूर दिवसानंतर आपण इथं LIVE आलो. आता तुला इथं 35 ते 40 जण बघत आहेत, तर त्यांना तू हॅलो हॅलो म्हण.
Hello friend.
आता तू कुठे जात असते? कुठे जात असते तू रोज? कशामध्ये बिझी असते? खेळण्यात नाही का शाळेत?
शाळेत.
हां, काय करताय तू सध्या?
होमवर्क.
होमवर्क करत आहे? काय होमवर्क दिला आज?
हा. 1
हे काय, हे काय काढाय?
6 6
हा 6 आहे का? हा भाऊ दे, 6 कसा आहे? अरे वा, हा 6 आहे का? 5 कसा असतो मग?
5.
आ, तोंडात नाही घालू असं कोणा शिकवलं का तुला?
नाही मारणार.
तू शाळेत भांडण करत असता का?
नाही.
मग इथं कसं काय नाकाला बोखरलं इथं ते?
सर्वीने बोकललं.
हो का? तुला माहित आहे का?
माहित आहे.
काय माहित आहे? तुझे आजकाल व्हिडिओज बंद आहेत इंस्टाग्रामवर, मी टाकतच नाही आहे. तर सगळेजण मला विचारत आहेत काऊन टाकत नाही आहे, काऊन टाकत नाही आहे मी व्हिडिओ.
मी चॉकलेट खाल्लं होतं मोठंवालं शाळेत आल्यावर. किती शाळेतून किती चॉकलेट चॉकलेट भेटलं दुधाचं.
हां हां हां, दुधाचं चॉकलेट भेटलं शाळेत?
हो.
का बरं? म्हणजे काय होतं आज?
बड्डे मोठ्या दादाचा.
कोणाचा? <laughs> मोठ्या दादाचा?
ते ज्यानं मारलं नाही त्याचा नाही.
त्या दादाला विश केलं तू?
नाही, ज्यानं आणि एका दादानं ऑरेंजवाला टिक्का लावलेला आहे मोठा, त्या दादाचा बड्डे होता.
त्या दादानं ऑरेंजवाला टिक्का लावलेला होता, भगवा.
हा, असा मोठा त्याचा बड्डे होता.
अच्छा, हां, मग त्याला तू हॅपी बर्थडे विश केलं का?
केलं.
मग काय म्हणला तो?
शिवांचा बड्डे नाही, शिवांचा बड्डे नव्हता तर ते ते हे बा, सगळ्याला चॉकलेट भेटले पाहिजे, मला नाही भेटले पाहिजे, पण गाडगीले भेटले पाहिजे, सगळ्या आले, सगळ्या शाळेत आले, मला भेटले नाही पाहिजे म्हणून त्यानं टी शर्ट घालून आणलं नवं.
हां, अच्छा, सिव्हिल ड्रेसवर आला होता का? त्याचा बर्थडे होता म्हणून?
नाही, त्याचा बड्डे नव्हता तरी सिविल ड्रेस घातलं त्यानं. मग दर्शनने सांगितलं की त्याचा बड्डे नाही आहे.
हां हां,
दर्शनले तर सरने सांगितलं आणि मग सरनं दर्शनने पाठीत झपका आणला आणि शिवांतले पाठीत झपका आणला.
आणि तू काय करत होती मग? तू हसत होती? हा, असं हसायचं नाही कधी मारलं की.
नाही, मी हसलीच नाही.
हां,
ही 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 असं केलं मी.
तर मग हसणंच म्हणतात ना त्याला. असं हसू नाही कोणावर.
नाही.
आणि मला सांग, शाळेत तू राडा तर नाही घालत ना?
काय?
म्हणजे शाळेत नाही तू जास्त असं सगळ्यांसोबत टर्रेलबाजी तर नाही करत ना?
भांडण नाही करत ना? तुझंच ऐका असं नाही आहे ना?
नाही.
सगळ्यांचं ऐकते ना तू?
सगळे माझं ऐकतात, सगळे माझं ऐकतात, मी सगळ्यात ऐकतो.
मला बिलकुल नाही वाटत. अच्छा.
सगळ्यांना मी पण इलेझर नाही देत सगळ्याले.
हा,
सगळ्याले मी ना माझं ते नवं मोठं इलेझर दिलं की ते खोटात बॅगेत टाकून देतात, म्हणून देत नाही मी.
म्हणजे तू इरेजर त्यांना देतो खोलायला आणि ते त्यांचं काम करतात आणि त्यांच्याच बॅगेत ठेवून देतात.
हो, माझं इलेझर नाही, माझा इलेझर जेव्हा मी होमवर्क करत होते तेव्हा कोणाजवळ इलेझर नसलं तर माझं नवीन इलेझर मागतात, खोटात आणि बॅगेत ठेवून देतात.
हा, अच्छा.
का आणि मी जेव्हा घेतो आणि मी जेव्हा त्याच्या बॅगेतलं घेतो तर ते सरले सांगते की सर माझं नवीन इरेजर घेऊन राहिली आहे.
खूपच. मग तू मागत नसते का वापस? असं सांगतात?
हो, माझं नवं इरेजर घेऊन राहिली, माझ्या इलेझर ते म्हणते इलेझर
तुझ्या इरेजरला ती म्हणते तिचं इरेजर आहे, ती खोटी बोलते.
नाही, त्याचा इलेझर
हा, अच्छा अच्छा.
नाही. मी खोटी नाही बोलत, खरंच. कधी कधी होते बरं आमच्या शाळेत तसं.
काय?
एकदा गार्गीचं इरेजर घेतलं होतं कोणीतरी, तिच्याजवळ इरेजर नाही.
हा, गार्गीन तू भांडण करते का?
नाही, फ्रेंड आहे ती माझी.
गार्गी फ्रेंड चांगली आहे ना?
कधी कधी कट्टी धरते,
तुम्ही चांगले राहता ना सोबत?
उठ बशा काढतो आणि दो धरतो, उठ बशा काढायला होते आणि दो धरते गार्गी.
हा, तुला उठबशा काढला होते.
हो, कट्टी धरली तर दो दो म्हणतो. पहिले उठ बशा काढ चार चार वेळा, मग काढतो आणि दो धरतो.
अच्छा. आणि आता मी इथे प्रश्न विचारतात काही तुझे फ्रेंड्स इथे, मी ते वाचतो आणि त्याचे तू प्रश्नाचे उत्तर देशील का?
नाही ना.
काहून? मी इथं बघतो मी, थांब. एक जण काय म्हणते माहिती आहे का तुला? थांब, आता मी एकदम वरती जातो, वरतून खाली येतो.
काय बोलले?
एक जण हाय म्हणले तुला, हाय बोलले. काय म्हणशील तू? तोंडात नाही घालू ते. काय म्हणशील? हाय.
हाय.
हां, ठीक आहे, बस झालं. एक जण बोलले हाय पिल्लू. पुन्हा आणखी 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 थांब, प्रश्न बघतो मी. किती गोड दिसत आहेस का? गोड आहे का तू बापा?
<laughs>
एक म्हणते काहून. अच्छा. आणखी ए शरयू हाय. आणखी आणखी प्रश्न बघतो मी, थांबा. कोण चांगला प्रश्न विचारला का तुला? सगळे हाय हाय हॅलो हॅलो. खूप मोठी झाली म्हणते तू. एक जण म्हणतात कुमार म्हणून, खूप मोठी झाली म्हणतात तू. मोठी झाली का?
मी किती वर्षाची झाली? एवढ्या महिन्याची?
केवढ्या महिन्याची? नाही, 5 वर्षाची तू आता होशील 10 मेला.
होय, खरंच
हा, मग मी तुझा शूट करणार.
एवढ्या महिन्याची कधी होतो मी?
5 महिन्याची नाही, 5 वर्षाची होणार तू. आता फोर्थ, आता फिफ्थ रनिंग आहे तुझं एज.
मी एवढ्या महिन्याची कधी होतो?
एवढ्या महिन्याची? महिने झाला आता. आता 5 वर्षाची होशील तू डायरेक्ट. आता बड्डे येईल ना तुझा 2-4 महिन्यात.
एक तर एवढ्या महिन्याची झाली होती.
काय?
तुम्ही तिचा फोटो केला होता ते का एवढ्या महिन्याची झाली होती.
हा, त्या मुलीचा केला होता मी, तीही 5 वर्षाची झाली होती.
कोण?
थांब आता आणखी प्रश्न आहेत का काही? काहीच प्रश्न नाही आहे. हां, तुझा आवडता विषय ग पोरी. तुझा आवडता विषय कोण आहे? वर्षा सोकारे म्हणून विचारतात. तुझा आवडता विषय कोणता आहे सांग ना.
कॅन्डी.
कॅन्डी विषय आहे का हा?
हो. हो.
Which is your favourite subject? Subject कोणता तुझा फेवरेट आहे? आईला नको विचारू, तुला सांग.
काय म्हणू?
काय म्हणून नाही, तुझा फेवरेट सब्जेक्ट कोणता आहे? जसं की एक्झाम्पल देतो मी, मॅथ्स, इंग्लिश, सायन्स, अजून
न्यूमेरिकली स्किल आवडते की लिटरली स्किल आवडते की राईम्स आवडतात?
कोणता सब्जेक्ट आवडते तुला?
नेटरो दिसते इंग्लिश का अजून
राईम, स्टोरी.
काय
नोटबुकला होमवर्क आवडते. ते जेव्हा पेपर असले तर काय आवडते? मराठीचा पेपर आवडते, इंग्लिश, हा मराठीचा पेपर आवडते, इंग्लिशचा पेपर आवडते आणि बॉक्स कॉपीचा पेपर आवडते.
मराठीचा पेपर आवडते? हां, तुला गाणं कोणतं म्हणता येते? श्रुतिका म्हणून म्हणतात, तुला गाणं म्हणता येते काय? गाणं म्हणून म्हणते,
कोणतं म्हणू?
कोणतं गाणं म्हणता येते?
तुम्ही सांगू कोणतं म्हणू?
कोणतं म्हणते?
जन जन गण गण मन हाती नाही.
हा, अगं ते प्रेयर आहे ना.
Thank you God म्हणतात.
हा,
Thank you God.
ते जनगण मन शाळेत म्हणत असतो आपण. गाणं म्हण, गाणं
पूर्वी पूर्वी
गाणं आपलं हे म्हणणं. हा, शेकी शेकी म्हणता येते का? तुझी चाल शेकी शेकी ते वाला.
ना.
मग कोणतं गाणं येते तुला? वहिनीला गाणं कोणतं येते? ते तू म्हणे एक ते लहान लेकराचं गाणं म्हटलं होतं, तू कोणतं तरी ते पोयम असे असे हात करून बोलत होती.
Chubby cheeks.
Chubby chicks, chubby chicks. हा, मग पोयम आहे.
ते गाणं नाही आहे आमच्या शाळेत म्हणावं लागते ते.
हा म्हण मग.
चब्बी चिक लोजीली टिक विटिन नाही. चब्बी चिक लोजीली टिक बिटिन I the blue lovely to teacher they intentive yes yes yes.
अरे वा, छान, शाबास. आणखी येते का? आणखी पप्पी दे. आणखी आणखी सांग, आणखी सांग, आणखी एखादी पोयम. तोंडात नाही घालू हे जे असते ना, हे चारकोल.
Johnny Johnny मी शिकवलं.
हा म्हण. ते तर इझी आहे. जॉनी जॉनी तर तू शाळेत जायच्या अगोदरच म्हणत होती. दुसरी.
Johnny Johnny yes papa, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, Open your mouth, हा हा हा.
आणखी आणखी छान, हे पण खूप छान म्हटली तू. आणि आणखी आणखी एखादी पोएम म्हण चांगली. तू एक म्हटली होती इथं बसून, मला आठवत नाही आहे त्याचं गाणं, खूप छान म्हटली.
पिटली उडी.
पिछली उडी, हा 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 राईट. आठवते का तुला? 3 महिन्यापहिलीची गोष्ट आहे. हा, म्हण आता, म्हणते. हा.
पिटली पिटली उडी, पिटली उडी उड़ न सकी, बस में चली, सीट न मिली, सीट न मिली तो रोने लगी. ड्राइवर ने बोला, आजा मेरे पास. पिटली बोली, ऑटो बुडुमास, ऑटो बुडुमास मेरा घर है पास.
अदुबुदुबास काय ते?
तसं मला ते ऑटो बुडुमास पिटली म्हणते.
अच्छा, गुलाबी साडी येते का तुला म्हणता?
नाही, गुलाबी झाली आणि लाली झाली ना नाही म्हणतात.
हम्म?
नाही, माझ्या शाळेतला पोळा मात होता.
हम्म. किती वय सुंदर असते का?
1 1 2 म्हणू का? हा, 10 पर्यंत म्हणू म्हणतो.
काय?
हा, म्हणू का? 1 2 1 2 म्हणू का?
काय म्हणते? मन मन मन.
1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 9 9 11 12 13 4
हम्म. बस झालं, आलं बस. 10 लोक आले की झालं, झालं बस. 10 लोक. 11 12 नाही, 11 11.
11 11 40 50 60 70 80 90
<laughs> नाही, बरोबर आहे, 11 12. खूपच हुशार आहे ना का तू? तुला तर चॉकलेट देतो मी आज.
20 21 22 23 24 25 26 27 28 1 0 100.
आणि एक जणानं काय प्रश्न विचारला?
1 1 2 2.
अरे, तुला तो व्हिडिओ आठवते का तो, मी तुला मारणार धप धप?
नाही नाही.
तर एक जण म्हणते ते म्हणून दाखवा म्हणते. अगं, तोच तर तुझा फेमस व्हिडिओ आहे.
थांबा, मला एक पोयम येते.
कोणती?
कालू म्हणाल.
कालू?
नाही.
कालू.
आमच्या शाळेत ABCD शिकवलं बरं आम्हाला.
हा.
सांगू का?
नाही, ABCD नको म्हणू. ABCD 1 2 3 4 तर कॉमन आहे. हे कोणती पोएम म्हटली तू सध्या, ते म्हणते का?
कोणती म्हटली?
हे सध्या तू म्हणे ना एक पोएम म्हणू का? तसं नको करू ना.
पिटली उडी.
नाही मला.
जॉनी जॉनी.
अरे यार, मी तुला प्रश्न, एक जणाचा प्रश्न असा आहे की तुला कोण आवडते? मम्मी, पप्पा, काका, आजी, शर्विल, कोण आवडते?
काका.
तसं नाही, सगळे आवडतात म्हणायचं.
सगळे आवडतात.
हा, मम्मी, पप्पा, काका.
शार्वी, काका, मम्मी, पप्पा.
उठ, उठून बस. हा, आणि
मम्मी आवडते, काका आवडते, पप्पा आवडतात, शर्विल आवडते.
हा. हम्म.
अजून आजी आवडते.
सगळेच आवडतात म्हणा.
सगळेच आवडतात.
शर्विल कसा वाटतं तुला, तुझा लहाना भाऊ?
छान गोल गोल क्युटी लाडू पेढा कंदी.
<laughs> आणि एक जण म्हणते तुला की धप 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 असं म्हणून दाखव. एकदा म्हणूनच दाखवतो मी तुला मारणार.
नाही, मी ABCD म्हणतो पहिले.
पहिले हे म्हणून दाखव ना, हा व्हिडिओ फेमस आहे ना तुझा.
नाही,
हा, मी तुला ते ग्लासची बॉटल पाहिजे का?
A B C D E F.
मी ग्लासची बॉटल आणली तुला छानवाली, एक नंबर शेगावरून.
काय म्हणू, काय म्हणू?
मी तुला मारणार धप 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 धप.
हा म्हणतो. मी तुला मारणार,
नाही नाही, तुझा व्हिडिओ इथं काढला होता ना मी, तसाच म्हण, एकदम जसं होतं तसंच.
मी तुला मारणार डप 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 म्हटलं. आता म्हणू का? हा
ए मला माझ्या आजीला मारतं का?
बोल. ए माझ्या आजीला मारतं का? बोलून फेकू का? तुला मारणार ढप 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 म्हणू काय भेटे? A B C D E F G H I J K L M N O P Q R S.
LMNOP LMNOP काय वाटलं तुला? डान्स करता येते?
हो.
करून दाखवते का?
नाही, मग जसा करता येते तसा.
कर मग.
कसा करतो, असा करतो, तसा करतो.
करतो. ढिंकी चिकी ढिंकी. बस झाला का?
नाही.
झाला का? विदाऊट गाण्याचा डान्स आहे ना, गाणं म्हणून डान्स करत असतात. तू हे सगळं रंगवलं नाही ना, हे वॉल्स
एक शब्द नाही, एक मिनिट, एक शब्द नाही.
सगळं तू रंगवलेले आहे पूर्ण घरात. फ्रीडम. कराटे खेळता येतात?
का?
कराटे, आखाडा, आखाडा तू काळी घेऊन तशीच गंमत ऍक्टिंग कर की हातात काळी आहे.
हो.
हा. <laughs>
इकडे बा. प्रिया काका,
चल बस इथं, आता इथं बस.
काका, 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 इकडे बा.
प्रश्न विचारा. हा, इकडे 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 चल बस. आता प्रश्न आणखी आणखी प्रश्न बघू ना आपण.
बाय
तुझ्या काकाचं काही प्रश्न. काकांची लाडू आई.
बाय.
तुझे फेवरेट टीचर कोण आहे?
Sonu teacher, sir, Sonu teacher, Patil teacher, Sonu teacher, sir.
Okay, सगळ्यांना लव्ह you म्हण.
Love you,
चांगल्या ना म्हणायचं लव्ह you.
love you. Chappi Chappi Chappi.
चलो बाय बाय बोला. शर्विल, Sharvil इकडे सोडा त्याला खाली.
Bye bye. झालं का?
अरे इकडे ना, रडू नको, रडू नको.
हाय कर, हाय कर.
हे बाय, चल बाहेर नेतो ना फिरायला.
भूक लागली त्याला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला बाय म्हणा,
बरं बरं.
चॉकलेट, चॉकलेट, बाय.
बाय म्हणा.
चॉकलेट घेऊन द्या ना.
चला चॉकलेट घेऊन देतो मी.
चलो.
बिस्किट घेऊन या.
चल ना, हात दे ना.
एक चॉकलेट वाला बिस्किट घेऊन या.
सी यू म्हण इकडे.
See you.
झालं.